भरतीसाठीचं अनुकंपा तत्व हे उपकार नसून आपल्या लोकांपायी शासनाची असलेली जबाबदारी आहे. या भावनेतून राज्य सरकारनं या नियुक्त्या केल्या आहेत. त्यामुळे आज जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधल्या अडचणी दूर करून पुढच्या 3 ते 4 महिन्यात त्या जागा देखील भरून सगळ्यांना अनुकंपेची नोकरी देणार अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यातल्या अनुकंपा तत्वावरील प्रकरणांपैकी 5187 उमेदवारांना आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत शिफारस करण्यात आलेल्या 5122 उमेदवारांना देखील नियुक्तीपत्र देण्यात आली. त्यामुळे एकाच दिवशी 10,309 उमेदवार शासकीय सेवेत दाखल झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातले इतर मंत्री यावेळी उपस्थित होते.
अनुकंपा हे काही उपकार नाही आहेत, अनुकंपा ही जबाबदारी आहे. शासनाने जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याला जरी आपण अनुकंपा म्हणत असलो तरी ते उपकाराच्या भावनेतनं करायचं नाही आहे. तर आपला कर्मचारी आहे, त्याच्या घरी जर एखादा अपघात झाला तर त्याच्या घराची काळजी घेणं ही आपल्या सरकारची जबाबदारी आहे. या भावनेतनं आपण हे केलं पाहिजे. आणि म्हणूनच ही सगळी बदल आपण जे घडवले त्या बदलांमुळे आज आपण जवळपास 80% अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि 20% जागांमधलेही काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, काही ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहेत त्याच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणी किंवा काही ठिकाणी कागदपत्रांमध्ये जे काही पाल्य आहेत त्यांचेच कागदपत्र अजून पोहोचलेले नाहीत. अशा 20% जागा ज्या पुढच्या 3-4 महिन्यात आपण भरून टाकू आणि आपण सगळ्यांना त्या ठिकाणी अनुकंपाची जी काही नोकरी आहे ती देऊ.
सेवा प्रवेश नियम मोठ्या प्रमाणात सुधारण्याचा राज्य सरकारचा मानस असून MPSCमध्ये देखील गती वाढवायची आहे. त्यासाठी व्ही राधा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. त्यांनी वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करून प्रत्येक राज्यानं काय काय व्यवस्था केलेली आहे त्या संदर्भातला अहवाल तयार केला आहे. येत्या काही महिन्यांमध्ये त्या संदर्भातला अंतिम निर्णय सरकार घेईल आणि तो निर्णय झाल्यानंतर या सर्व कारभारात गतिशीलता येईल. त्यातून नियुक्तीची प्रणाली अधिक पारदर्शक होऊन पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात भरती होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर जास्तीत जास्त लोकाभिमुखतेनं आणि पारदर्शक पद्धतीनं कारभार कसा करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. आपल्याकडे येणाऱ्या किमान 10% लोकांच्याही चेहऱ्यावर आपण हास्य फुलवू शकलो तर त्यापेक्षा जीवनामध्ये दुसरा कुठलाच मोठा मोबदला नसतो असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आज नियुक्ती झालेले सर्व उमेदवार हे शासनाचे घटक झालेले आहेत. त्यामुळे लोकाभिमुख कारभारासाठी त्यांची जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची असून पारदर्शकता, जबाबदारी आणि निष्ठा राखून काम करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी केलं. तंत्रज्ञानाच्या युगात डिजिटल साक्षरता वाढवण्यासोबतच ई-गव्हर्नन्सला हातभार लावावा आणि जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे मार्गी लावावेत असा मोलाचा सल्ला अजित पवार यांनी यावेळी दिला.
2047 पर्यंत विकसित भारताचा संकल्प साकारायचा आहे. त्याचवेळी विकसित महाराष्ट्र घडवण्याचं काम देखील महायुती सरकार करणार आहे. त्यात नवनियुक्त उमेदवारांनी योगदान देण्याचं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दी.